बघा, यानं एक कोमलचा गजरा ओढला आणि गजरा खातोय हा.
पिनी सगळं दे रे बाबा पिन आमची.
ए पिन तर दे बाबा. ए कोमल, पिन पाहिजे का?
जाऊ दे जाऊ दे.
एवढं काय भ्या लागली?
उठ.
शंका घालून घेऊ नका, शांत बस.
शांत बस रे.
नाही बंद काही नाही होत, खरं तुम्हाला करायचं तर.
फोन बंद कर.
नाही रे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि नेमकेच आमचं दर्शन झालेलं आहे, गाभाऱ्यातून नेमकेच बाहेर आलेलं आहे. आणि इथे खूप भारी वाटलं सकाळ सकाळी. माकडांपासून सावधान असं लिहिलेलं आहे इथे. आणि गडावर एकदम उंच ठिकाणी आपण आहोत सध्या. तुम्हाला इकडे रस्ता वगैरे दिसतोय का? हे बघा, ही अपोजिट साईड आहे. आम्ही पलीकडच्या साईडनं आलो होतो आणि नेमकेच आम्ही गाभाऱ्यातून बाहेर आलो. बाकी लोक यायचे बाकी आहे. पण ते एक चांगली गोष्ट झालेली आहे. ती काय झाली ती तुम्हाला सांगतो मी. इकडे कोमल आणि Pari आहे. इकडे या, चला. हा, येते ना. हे बघा, या दोघी पण खूप हॅपी आहे.
पोळ्या आणलं सांगू.
कसं वाटलं दर्शन करून?
मस्त.
छान वाटलंय. Pari, तुला कसं वाटलं बाळा?
देवबाप्पाचा प्रसाद खाल्ला आम्ही.
हा, आणि आम्हाला देवबाबाचा प्रसाद भेटलाय. आम्ही जे पान फुलं वगैरे नेलते ते परीच्या हातून पंडितजीने घेऊन देवीच्या पायथ्याशी लावले. तर ते खूप भारी वाटले आम्हाला. आहे ना बाळा?
एक
फेकून ये, फेकून ये बाळा, इकडे आण, फेकून ये, खाऊन घे. हा, खूप भारी वाटलंय.
तोंडात टाकून दे, हात चिकट होतात.
इथे थोडा वेळ बसतो आता आम्ही. या इकडे, इकडे बसूया आपण थोडं. आणि छान वाटलं एकदम मस्त. असं मला वाटतंय वर्षातून एकदा तरी यायला पाहिजे, नाही कोमल? एका ठिकाणी.
वर्षाआड येतात ना मम्मी ते.
सॅच्युरेशन वाढले म्हणून आमची फेस तशी दिसत आहे बरं का, कारण की बॅकग्राऊंड तसं आहे.
मम्मी ते येतात वर्षाआड.
येतं का?
त्यांचं कुलदैवत नाही.
हो का? renuka माता.
तू याच्यावर
आणि आई खूप थकली होती. कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, तिचं एकदम दम लागला होता तिला.
तुला बसायचं याच्यावरच बसायचं.
तसं तर माझ्या आईला काही नाही आहे, बीपी शुगर असं काहीच नाही आहे, तरी देखील तिचा कधी कधी दम चढतो. असं जर कधी चढायचं वगैरे असेल किंवा जास्त चालायचं असेल तर थोडाफार दम चढतो तिचा.
बसा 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 बसा. आपला गोलू कुठे?
ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
आपला धोंडू कुठे? ऐका तू पाय काऊन रडली बाळा?
आणि इकडे लेकरं बसलेली दिसत आहे तुम्हाला. जेवढ्या पायऱ्या चढून खालून वरती गेलतो तेवढ्याच पायऱ्या उतरून तिकडे परशुराम मंदिरात दर्शनाला यावं लागतंय. आता वरती जायचे डबल तेवढंच चढावं लागणार आहे. तर आई, कोमल आणि कोमलची मम्मी आलेली आहे. तर इकडे आहे परशुराम मंदिर, याचे देखील इथे दर्शन घ्यावं लागतंय. तर आपण दर्शन घेऊन टाकूया. आहे मंदिर, ते दर्शन घे Pari, जय जय कर. हा बस.
ए मामा, आम्हाला काहीतरी पाहायचं इथं, काहीतरी पाहायचं.
काय अगं काही नसतं इथे.
नाही, शांत बस, आम्हाला पाहायचं.
काय कमाल आहे बाबा तुमची. हे काहीतरी चालू आहे इथे बघणं, हे काहीतरी बघतात इथे. तर आई म्हणते मला बघायचंय. काय बघायचंय तिला सांग.
काय माहिती काय बघायचं आता.
रिकामी गोष्टी बघितलं तर बघ म्हणा, सांगून दे तिला.
मी नाही सांगत हो त्यांना. मी काय बस करू, बस बस
बसा खाली.
ना, चाल ना, आपल्याला जायचं.
इथे पाणी आहे का रे?
आई येते ना, आईला सोडून जाते का?
हे इकडे आहे पाणी. चल इकडे, इथे पाणी आहे वर. कोणतरी वरती भरलेलं आहे का? रिकामी गोष्टी पाहायची नाही काय?
काय
रिकामी गोष्टी बघायची नाही. काय कामाचं बघा तुमचं.
ते कामाचंच बघणार आहे मी, पण तुला सांगणार नाही ना.
नाही नाही. <laughs>
राम भाऊच आहे तुमचं, नाही जाऊ तर तुमचं झालं सगळं काम. हा.
बघा रामभाऊचं बघा. चला जर का. तर इथं एक अशी प्रथा आहे की तुम्हाला खाली एक सिक्का ठेवावा लागतो, वरती एक दगड असतो गोल आकाराचा आणि त्यावर हात ठेवून तुमच्या मनातली इच्छा बोलावं लागते. जर की तो दगड फिरला तर तुमची ती इच्छा पूर्ण होणार, असं काहीतरी इथं म्हणत असतात. तर त्याच पद्धतीनं आई पण बसली इथं बघायला. आईनं मला सांगितलं नाही ती काय बघणार आहे म्हणून, परंतु जाऊ दे म्हणे बाबा मला बघायचं आहे म्हणे, बघू दे म्हणे, एवढ्या दूर आले तर. म्हटलं ठीक आहे म्हटलं, बस म्हटलं. तर आईचा जो दगड आहे तो देखील फिरला, पण त्याचा व्हिडिओ शूट मी नाही घेतला, कारण की मी एवढा मोठा व्हिडिओ इथं नाही शूट करू शकत, कारण की ते 5 ते 10 मिनिटापर्यंत बसावं लागतं आणि नंतर ते फिरला किंवा नाही फिरला तर तो त्याच्या खालचा जो कॉईन आहे तो त्या दानपत्रामध्ये टाकावा लागतो. तर अशी काही प्रथा आहे इथे माहूरगडला. तर खाली जे परशुराम मंदिर आहे ना, हां तिथेच हे सगळं आहे. तर बरेचसे जे माहूरचे लोक आहेत किंवा माहूरला जाऊन आलेले लोक आहेत त्यांना ही माहिती असेल ही गोष्ट. तर आई पण बसली तिथं बघत बघत, म्हटलं हे दगड काय फिरत नाही, त्यामुळे मी कॅमेरा काय बंद केला आणि मी चालला गेलो. त्यानंतर बघत होतो तर आईचा जो दगड आहे तो फिरू लागला होता. तर म्हटलं चला आता इथून निघायची वेळ झालेली आहे. तर इकडे कोमल बसलेली आहे खाली परीसोबत, तिला पण घ्यायचं आहे कारण की ऊन खूप आहे आणि उन्हामध्ये एवढी परेशानी होती, एवढी नाही होती कारण की मंदिर जवळजवळच आहे आणि आम्ही बसमध्ये असल्यामुळे ते एवढा काही इश्यू झाला नाही. आणि हा व्हिडिओ शूट झाल्यानंतर हा आपला शेवटचा व्हिडिओ आहे माहूरगड आणि इकडचा. मी औंढा नागनाथला पण गेलतो, पण तिकडचा काही व्हिडिओ शूट नाही केला कारण की तिथं रात्र झाली होती आम्हाला पोहोचायला आणि रात्री 11:30 वाजता आम्ही जालन्याला पोहोचलो. तर याच्यानंतरचा जोही व्हिडिओ येईन तो डायरेक्ट जालन्याचाच येईन, म्हणून हा शेवटचा व्हिडिओ इकडचा. आणि अचानकपणे आलो आहे कुणाला न सांगता, चला म्हटलं जाऊया, पण ठीक आहे चला. काय केलं तू? काय केलं?
काही नाही.
तसं व्हॉइस ओव्हरमध्ये मी सांगितलं सगळ्यांना काय केलंय तुझं.
हा जाय.
हां, आणि तू काय बघितलं?
असं नसतं आई.
तसं असते बाळा.
काय तसं असते?
मग
बरं काय झालं आता मग काय करशील तू?
काहीच करणार, 5 रुपये गेले
हा गेले पण बघायचंच कशाला मी म्हणतो.
माणसाची.
जे नशिबात आहे ना तेच होत असते, कर्माच्या आगी काही पुढं काही नसतं, एवढं लक्षात ठेवा. कळालं कोमल? हा म्हणून तू गेली नाही ना, आहे की नाही? चला
तिला काय आई गेल्यावर काय तिला
चला वा वरती चला, आपल्या घरी जायचं अजून. <laughs> तर हे बघा खाली परशुराम मंदिरात दर्शन करून वरती आलेले, अजून वरती चढायचंय. चला. तर माझी बायको मी इथं बसलो. कोण बसली बायको तू?
टाकलं मी.
थकले एवढ्या लवकर?
ती भाजते पाय
थकली म्हणते ती.
नाही रे भैया.
चला चला, या आई पण आली का? थकली का?
बाल गोळे आले रे बा,
काय झालं? हा
पायल गोळे आले.
हा
अजून पाच ना माकडाला पाणी जरा.
हा हो.
नुसतं उठसूट त्या माकडांना पाणी पाजू लागली. आला अंगावर धावून एक. काय करायला?
हा हा.
व्हिडिओ दाखवू नको बरं, ते टाकू नको बरं दादा, रागवून
हा हो.
कशामुळं?
धावला अंगावर.
पा
हा हा पिते
आरती
काय म्हणते
ना, पाण्याची बॉटल संगच आहे.
व्हिडिओ टाकू नको बरं दादा, मला बोलतील ना.
दादा? मला बोलते मग कशाला पाणी पाजायचं, मी टाकणार आहे.
नाही रे बा, रागवतात ते.
चला आरती चालू झाली, चल कोमल चला. मित्रांनो आरती चालू झालेली आहे महाराजांची. हा, चला पटकन दिवशी जाऊया. जसं की मी तुम्हाला सांगितलं दत्ताचं मंदिर आहे, तर हे दत्ताचं मंदिर नाही आहे, हे आहे अनुसया माताचं मंदिर. थोडं कन्फ्युजन झालं, दत्त मंदिर आहे तिकडे पण जायचं आहे आपल्याला. तर मी इथं आलेलो आहे म्हणून मला माहिती नव्हतं, खाली पण नाव वगैरे लिहिलेलं नव्हतं. वरती आलो तेव्हा कळालं की अनुसया माताचं मंदिर आहे, त्यामुळे इथलं दर्शन घेतलंय. आता आपल्याला परत दत्त मंदिरामध्ये पण जायचं आहे, तर तिकडे निघायचं आहे पटकन दिवशी. पण ऊन खूप वाटत आहे, तर पटापटापटा चला म्हटलं, लवकर आवरत पण नाही. हे कसे लोक आहेत बघा बरं. चला की रे,
माझे पप्पा कुठं गेले?
आहे ना पप्पा, कुठे जाणार आहे? आली Pari पण आली बा.
नक्की माकडा टोपी आता बाई देवाच्या पाठी.
चल दिव्या, चलती का? चल पप्पी देख. अशी नाही अशी.
अशी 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 हा सॉरी मग
हा ऐक का? चला बघा यानं एक कोमलचा गजरा ओढला आणि गजरा खातोय हा.
पिनी सगळं दे रे बाबा पिन आमची.
ए पिन तर दे बाबा. ए कोमल पिन पाहिजे का?
जा दे दे.
एवढं काय भ्या लागली?
उडी मारली त्यानं.
ए बाळा पिन दे ना आम्हाला. बाळा थांब, खांद्याला टाकून देईन तो. त्याच्याकडं पिन आहे बा डोक्याची. आता ती मग एका पिनीसाठी किती हे करतोय. हे ते पिल्लू बघ कसं आहे कोमल.
ते पिल्लू बाई घेऊ सगळे. Bye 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 रे बच्चू.
हा ते बघ, घे पिन जा, ती पिन घेते.
कोमलचाच घेतला गजरा वडून. उडी मारू.
खूप सारे माकडे इथे. आणि हे कोणतं मंदिर आहे? दत्ताचं मंदिर आहे का? हा, गुरुदेव दत्त. चला इकडे जायचं आपल्याला, वरती चढायचं बाबा. चला मी आहे तुमच्यासोबत आता. हे इकडे माकड पाहिजे दिसले का? हे हितेन चप्पल आण ना बाळा, पळ. अरे नाही बाबा, लय गरम येते, जा चप्पल घेऊन ये. मग हे बघ खूप सारे माकडे आहेत तिथे. सोबत Pari आहे. ते काय अंशी का माकड कुठे? कुठे माकड अंशी का?
बंदर भाऊ.
बंदर, बंदर कुठे? हा बंदर भूप का? काही नाही, माणसात मिसळलेले माकडे आहे, त्यामुळे काही त्रास देत नाही माणसांना. हे बघ, हे त्याने कोमलचा गजरा वडलाय बाबा.
गजरा वडून खाल्ला डोक्यात.
<laughs>
किती पोरांना जायला लागेल.
एकदा तर पेड्याच्या पुढाच घातला होता हिच्या हातातून.
अवघड आहे बाबा. जे ठेवून नाही तिथं घेतो, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून घेतो, ठेवून दे. ताण लागली काय त्याला?
घे त्याला तोंडाला लाव, तोंडाला लाव, तोंडाला लाव.
काय रडतीयस बाळा तू? चल की उठ की ग. हा तिची मम्मी हा चल आली, चल. हा ए उठ की कोमल, चल की. रडू नका बाळा. माकड पाहिलं का माकड? ती माकड पाय, ते झाडं झाडं माकड, झाडं माकड पाय.
चला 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 रे बाप, किती लांब राहिला.
हो <laughs> अरे बा माझी केस Pari,
अरे काय कोणाला दादा आले.
Pari माकड पाय, माकड पाय, माकड ते हे माकड दिसलं, ते माकड पाहिजे आहे का?
बाई दोन
आलं का माकड? चल ना म्हणा, थोडंच राहिलं म्हणा, चल ना म्हणा. तर हे दत्तात्रय मंदिर आहे, हे सेम पायऱ्या आहे तिथपर्यंत. उठली मम्मी, चल आली ना ग.
झोप आली.
हा चला, हे मंदिर आलं वरती पाय, मंदिर आलं ते दिसलं का? हा आलं मंदिर. चला आता थोडं राहिले, आम्ही खूप थकलोय बाबा. आहे ना Pari? ते माझा उन्हातानाच कुठे घेऊन फिरायला.
तिच्या डोक्यावर. मला ऊन लागलं तर चालतं. हां, पप्पाची कधी काळजी घेणार नाही तू, बाकी सगळ्यांची घेती. चला आले मंदिर. थांब ना Pari, कशामुळे टाकला ते माहीत नाही. चला चला अजून 5-6 पायऱ्या. चला चलो जी. चला दर्शन घ्यायचं का? ते इथे व्हिडिओ काढण्यास परमिशन नाही आहे, तशी मी काढायचा प्रयत्न करीन. तर आमचं दर्शन झालेलं आहे दत्तात्रय महाराजाचं. आता आम्ही इथून बाहेर निघतोय. एकतर एवढा मोठा परत एकदा गड चढून आलोय मी, म्हणजे मला आता यायचं नव्हतं तरी यायचं याच्यामुळे नव्हतं, कारण की ऊन खूप आहे आणि Pari ला पण नाही बोललो मी, पण चला म्हटलं Pari ला घेऊन जावं लागेल वरती. येते ना का, ओरडू नको ना कोमल, आवाज दे ना तिला. मम्मी मम्मी करते ती. आता कसं आहे माहिती आहे का, थोडं Pari त्रास द्यायला लागली. बसू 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 तिकडे काय जायचं एवढं. हां
बाई जो बाटली भरून घ्या म्हणा.
Pari, ए Pari, Pari कुठं जायचं? गाडीत जायचं का? हां गाडीत जाऊन झोपायचं, गाडीत जाऊन. गाडीत जायचं का? चल मग.
पोट राहिलं.
जय बाप्पा का करायचं का? जय बाप्पा केला ना आता आपण, जय बाप्पा केला नाही का? चला निघायचं का आता?
थोडं थंड प्यायचं होतं काहीतरी.
चला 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 लवकर चला चला चला. Pari माझा डोळा सोड, Pari माझा डोळा सोड. Pari च्या चपलीसाठी केव्हा जीव चालला होता म्हणून रडत होती, चप्पल चप्पल करत. आता खाली उतरायचं. खाली आपण जस्ट 5 मिनिटात उतरून जाऊ, कारण की उतरणं सोपं असतं आहे ना बाई? नाही उतरायचं म्हणते <laughs> येडा बाई. पप्पाच्या डोक्यावर हात ठेव, पप्पाला ऊन लागायला. पप्पाच्या डोक्यावर हात ठेव बाळा, बाळा पप्पाच्या डोक्यावर हात ठेव. आता वाजलेले 11, असं वाटतंय 3च्या 2-3 वाजलेत, पण नाही 11च वाजलेले. चला खाली उतरणं सोपं आहे म्हणून पटापटा पटापटा उतरून जाऊ आणि गाडीत जाऊ आहे. आता यांचं म्हणणं आहे की आपल्याला जायचं आहे औंढा नागनाथला. हाय हाय ना गाडी. आता जेवण करू पहिले प्रसादालयमध्ये, मग जाऊ औंढा नागनाथला. चला मी तुम्हाला एक थोड्या वेळात भेटतो.